नमस्कार, मी सौ शरयू कपिलराव पामपट्टीवार, यवतमाळ जिल्हा दिग्रस येथून आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आले आहे एक सुंदर अशी पावसाळी कविता. सध्या सगळीकडचं वातावरण हे पाऊस आणि पाऊस. पाऊस हा सर्वांचा आवडतीचा विषय. सहान थोर साऱ्यांनाच पावसात भिजायला, पावसाची मजा घ्यायला आवडते. प्रत्येकाचं पावसाशी एक अतूट असं नातं असतं आणि कवयित्री सरोज गाजरे, भाईंदर ठाणे येथून यांनी देखील पाऊस मनातील या शीर्षकाखाली हे सुंदर असं पावसाशी असलेलं नातं रेखाटलं आहे. मुक्तछंदातील ही कविता आपण पाहूया. पाऊस अन मी एक अतूट नातं. पाऊस अन मी एक अतूट नातं. बाहेरचं आभाळ जसं काळ्या मेघांनी भरून येतं, बाहेरचं आभाळ जसं काळ्या मेघांनी भरून येतं, माझ्या मनाचं आभाळही गच्च दाटून येतं. माझ्या मनाचं आभाळही गच्च दाटून येतं. कधी बरसतात आनंदाच्या सरी, कधी बरसतात आनंदाच्या सरी, उगाच हेलकावत राहतं मन वेडं त्या सरींवरी. उगाचच हेलकावत राहतं मन वेडं त्या सरींवरी. कधी उगाचच दाटून येतो, कधी उगाचच दाटून येतो भावनांचा गडद मेघ. हृदय उगी धडपडतं, हृदय उगी धडपडतं बदलावया नशिबाची रेघ. एखादाच दिवस असतो, एखादाच दिवस असतो निरभ्र मोकळ्या आकाशाचा. मग मी साठवून घेते, मग मी साठवून घेते पागोळ्यांची सरगम, पागोळ्यांची सरगम अन मेघांची वाजंत्री तनामनात. आभाळातून बरसणारा पाऊस, आभाळातून बरसणारा पाऊस जरी चारच महिने असतो, मनातला पाऊस आणि डोळ्यातला पाऊस, मनातला पाऊस आणि डोळ्यातला पाऊस मात्र कधीही कोठेही बरसत असतो, कधीही कोठेही बरसत असतो. धन्यवाद. आपल्याला ही कविता आवडली असेल तर या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.